हॅलो फ्रेंड्स, पाहुयात पुढील भाग. कालचा भाग. तू उगाच सगळ्यांना पाठी घालू नकोस. मला माहिती तुझ्या डोक्यात कोणी घातलं. थांब त्यांनाच बघतो. सनी, नको नको त्यांना नका बोलू. पूजा हात पकडत. मग नाही जायचं, गुपचूप घरात बसायचं. सनी फ्रेश व्हायला निघून जातो. आता पुढे. फ्रेश होऊन खाली येतो तर सगळे ब्रेकफास्ट करून नुकतंच हॉलमध्ये बसले होते. पूजा सनीला ब्रेकफास्ट वाढत होती तेवढ्यात पूजाची गँग येते. ऐश्वर्या, करण, अंकिता फुल कलरमध्ये भरले होते. बाहेर बोलवून करण आणि राजला कलरमध्ये भरवलं होतं. त्यांचा अवतार बघून सगळ्यांनी डोळे ताठ केले होते. करण राज पण पाठोपाठ येतात तर सोनाली बाहेरच विहानला कलर लावत होती. तू अजून कलर खेळला नाहीस? व्यवस्थित पट्ट्या उडत होती. नाही, पहिल्यांदा तुझ्याकडून लावून घ्यायचा होता. विहान हसत. सोनाली लाजून आत निघून येते आणि हे नुकतंच विहानचे बाबा आणि आत्याने पाहिलं होतं. दोघे एकमेकांना प्रेमाने बघत होते ते. आत्या रागात चरफडत होत्या. तर घरात तोपर्यंत सगळ्यांना कलर लावला होता. चला आता बाहेर खेळायला जाऊ, मी पासेस आणलेत. सोनाली. विहान आत येत पूजा सनीकडे बघते हळूच. प्लीज चला ना तुम्ही पण, आपण एकत्र जाऊ. नको तुम्ही जा. सनी ब्रेकफास्ट करत. ओके. पूजा पटकन ड्रेस बदलून येते. सनी सगळ्यांना सांगत होता, मुलींची काळजी घ्यायची, त्यांना काही त्रास झाला तर सोडणार नाही. तुम्ही पण चला ना. पूजा, नको जाऊन या व्यवस्थित आणि लवकर यायचं. सनी ओके. पुढे जाऊन परत माघारी येत आणि मुलं कोणी मुलं आम्हाला त्रास दिला तर नाही, हे सगळे आहे की आमचे बॉडीगार्ड. पण हे कलर खेळणार की आमच्याकडे लक्ष देणार? पूजा हसत. सनी सिरियस होत. मी पण येतोय, थांबा सगळे, मी बोलले होते ना. पूजा, ओके चल, आम्ही आहेत, बाईक काढतो तुम्ही या. बोलून सगळं बाहेर पळतात. सगळे आपल्या बाईकवर बसतात. विहानला सोनालीसोबत बसायचं होतं पण त्याआधी सोनालीच्या मागे ऐश्वर्या जाऊन बसली होती. त्यामुळे सगळे पूजा सनीची वाट बघत होते. तेवढ्यात ऐश्वर्याचं लक्ष जातं तसं विहान इशारा करतो, मला बसू दे ना, आपण जागा एक्सचेंज करू. तसं ऐश्वर्या ओके बोलते. पूजा आणि सनी पण येतात. सगळ्यांनी बाईक घेतली बघून चिडतो. सगळ्यांना रागवत होता. नंतर पूजा इरा गोड बोलतात तेव्हा शांत होतो आणि तो पण त्याची बुलेट काढतो. पूजा सनी सगळ्यात आधी निघतात. तसं पाठमागून सगळे पण इकडे लगेच ऐश्वर्या आणि विहानने जागा बदलली होती. सगळे सुसाट निघतात. ए ऐशे, एवढी का लांब बसलीये? सोनाली. विहान हळूच पुढे होऊन बसतो. तू बोलत का नाहीस? मगापासून फक्त हूं हूं करतेस. सोनाली. तेवढ्यात करणची बाईक फास्टमध्ये पुढे जाते आणि त्याच्यामागे ऐश्वर्या बसलीच होती बघून मग माझ्या मागे कोण बसलंय म्हणून सोनाली मागे वळून बघते तर अचानक ब्रेक मारते. विहान पुढे होऊन तिच्या कमरेला पकडतो. गाडी थांबते तसं तू इथे काय करतेस आणि कधीपासून इथे बसलाय? सोनाली जरा चिडतच. घरापासून बसलोय. इनोसंटली बारीक डोळे करून रागाने बघत होती. आता काय झालं विहान? तर ती इशारा करते खाली बघ. बघतो तर त्याचे अजूनही हात तिच्या कमरेवर होते. ओ सॉरी बोलून लगेच मागे होतो. दोघे पुढच्या प्रवासाला निघतात. थोड्याच वेळात त्यांच्या लोकेशनला पोहोचतात. लाऊड म्युझिक सगळे कलर्सने भरलेले चेहरे, नक्की कोण आहे हे पण ओळखायला येत नव्हतं. पूजा, इरा, चला रिटर्न जाऊ. सनी, नको ना दादा, चल ना आता आत मज्जा येईल. इरा, अहो थोडा वेळ प्लीज. पूजा पाऊट करत, ओके पण थोडा वेळ. सनी सगळे आत येतात. अजून फ्रेंड्स येऊन त्यांना मिक्स होतात. कलर खेळत होते. सनी लांबून फोटो काढत होता त्यांचे, त्यात पूजाचे जास्त. सनीला कलर लावायला गेले तसं don't touch रागाने बघतो तर सगळे बाजूला होतात. इकडे तिकडे मस्त गोंधळ घालत होते. तेवढ्यात ऐश्वर्या एका फ्रेंडला कलर लावायला पळत होती. जाऊन एका मुलाला धडकते आणि सगळा कलर त्याच्या चेहऱ्यावर लागतो. ऐश्वर्या उठतच सॉरी सॉरी. सॉरी काय मूर्ख कुठली, समोरचं ओरडतच. अब्बे. ऐश्वर्या शिवी देणारच की येणाऱ्या त्या मुलाच्या मागे असणाऱ्या सनीला बघून शांत होते. अरे जुजू तुम्ही इकडे? तसं तो मुलगा मागे बघतो आणि सनी ओरडतच गळ्यात पडतो. सनीला कलरमुळे कळत नव्हतं कोण आहे, पण आवाज ओळखीचा होता. सनीचा प्रश्नार्थक चेहरा बघून अरे it's me Rohit. Aishwarya, बापरे जिजूंचा मित्र, आता काही खरं नाही मनातच. तू कधीपासून कलर खेळतोस? सनी बघत. अरे मी खेळत नाही, स्वीटीमुळे यावं लागलं. पण ही मुलगी गायब आहे. पहिला कलर तिच्याकडून लावून घ्यावं म्हटलं तर ती ही मूर्ख. ऐश्वर्याकडे बघत. तुझे डोळे फुटले होते का? तू एका कोपऱ्यात उभा राहायचं ना, मध्ये येऊन कशाला मकडायचं? ऐश्वर्या निघून जात बडबडतच. काय आगाऊ आहे, स्वतः चूक करते पण बोलते ते कशी बघ. रोहित सनीला. सनी गालात हसतो. जाऊ दे चल, आपण दुसरीकडे जाऊन थांबू. बोलून ते दोघे दुसरीकडे जातात. दोघे दुसरीकडे जाऊन थांबतात. तेवढ्यात स्वीटी पण येते. हाय बेबी बोलून रोहितच्या गळ्यात पडते. ए पूजे, जिजूसोबत कोणतं माकड आहे ग? ऐश्वर्या, का गं काय झालं? पूजा बघते पण कलरमुळे ओळखू येत नव्हता, पण स्वीटीला ओळखलं होतं. अगं यांचा फ्रेंड आहे. काय झालं? पूजा तसं ऐश्वर्या सगळं सांगते. बरं चल, तहान लागली, काहीतरी पिऊ चल. पूजा डोळे मिचकावत तसं ऐश्वर्या तिच्या गळ्यात हातात टाकत रंग बरसे भीगे चुनरवाली ओ रंग बरसे गाणं म्हणायला लागते. पूजा फ्रेंडसोबत असते. पूजा भांग. सोनाली डोळे मिचकावत, अब्बे नशेडी, एक दिवस तर नीट एन्जॉय करा, मी संसारी आहे. पूजा रागवत, बेबी तू विसरली असेल तर मी आठवून देऊ, यावर तू बेटिंग केलंय आणि सगळ्यात जास्त पिली पण होती. ऐश्वर्या तसं पूजा जीभ चावत, गेले ते दिवस, आता हे सोबत आहे सो मी नाही घेणार, पण बेट लावूया आपण. हो सोनाली. मग हं. ऐश्वर्या, तू त्या मुलाच्या हातातला ग्लास पूर्ण प्यायचा, ट्रीट आमच्याकडून. पूजा, बस एवढंच? अरे पण उष्ट तर केलं नसेल तर? ऐश्वर्या तोंडवाकडं करत. अब्बे आता तर घेऊन गेलाय, जा पटकन. सोनाली तिला ढकलून देते. तसं ऐश्वर्या शिव्या घालतच पूजा सोनालीकडे बघत निघून पुढे जाते. तो मुलगा एका मुलीला ग्लास देतो. अरे बापरे, आता या पोरींच्या हातातून काढून कसं घेऊ? ऐश्वर्या विचार करतच होती की ती मुलगी नेऊन दुसऱ्या मुलाला तो ग्लास देते. हे काय, त्या ग्लासवर संगीत खुर्ची चालू आहे, एक जण धरून ठेवतं ठेवत नाही. आता पटकन जाऊन पिते, नाहीतर अजून दुसरीकडे ग्लास फिरेल. ऐश्वर्या पटकन पुढे जाते. तो मुलगा थंडाई पिणार त्याआधीच ऐश्वर्या ग्लास ओढून घेते आणि स्वतः प्यायला लागते. तो मुलगा मुलगी सगळेच बघायला लागतात. ग्लास संपवूनच वर बघते तर तो मुलगा दुसरा तिसरा कोणीच नसून रोहित होता. तो रागाने बघत बावळट पुढे काही बोलणार की ते आधीच ऐश्वर्या खिशातून पैसे काढते आणि त्याच्या हातावर ठेवते. हसत निघून जाते. तसं रोहित स्वीटीकडे आणि हातातल्या पैशांकडे बघायला लागतो. स्वीटी पण शांत बसते. मग मनातच सरफडत होती. सनी कॉल संपवून येतो तर इकडे रोहित चिडून बडबडत होता आणि स्वीटी त्याला शांत करत होती. काय झालं सनी? तसं रोहित सांगतो, मी त्या पोरीला सोडणार नाही. मूर्ख पोरगी सकाळपासून माझं डोकं फिरवते, आता तर बघ भांग पिल्यासारखं चालते. तसं सनी बघतो तर पूजा इरा पण थंडाईजवळ होत्या. सनी लगेच रोहित आणि स्वीटीला बाय करून निघून पूजाकडे येतो. चला निघू. एवढ्या लवकर? पूजा हो, मला कामं आहेत, बाकी एन्जॉय नेक्स्ट टाईम करा. बोलून घेऊन निघतो. तर बाकी सगळे आणि इरा तिथेच एन्जॉय करायला थांबतात. सनी सगळ्यांना वॉर्न करून निघतो. दोघे बाहेर येतात. सनी गाडी घेऊन येतो. पूजा बसणारच की इकडे पुढे बोलून सनी उभं करतो आणि त्याच्याकडच्या रुमालाने चेहरा पुसतो. पूजा हसते. हसतेस काय? तू थंडाई पिलीस का? सनी संशयाने. हो पिले ना. पूजा अजूनही हसत होती. म्हणजे तू भांग पिलस? जवळ जाऊन स्मेल घेत पूजा हसते. अहो भांगचा स्मेल येत नसतो. सनी रागात बघत. सॉरी सॉरी, मी नाही पिलं, मी साधी थंडाई पिलीये. बोलून हळूच ओठांवर ओठ टेकवून बाजूला होतो जसं की काहीच झालं नाही. बच्चा खरंच ना? सनी तुमची शपथ खरंच पिले नाही. त्याचा गळा पकडत. नको तू माझी खोटी शपथ घेते. सनी गप्प बसा, लय शहाणे. पण आज माझा आजीसोबत प्रोग्राम आहे. पूजा हळूच बोलत सनीच्या मागे बसते. दोघे घरी येतात. असेच दोन दिवस जातात. सगळं छान रुटीन चालू होतं. पूजा दोन दिवस शांत बसली, पण तिसरा दिवस शांत बसली असती तर वरचा देव खाली आला असता. काय झालं, शांत का झाली विचारायचं? अहो मी थोडा लेट येते, तुम्ही जा ऑफिसला. पूजा आवरत. बरं लवकर ये, संध्याकाळी मीटिंग आहे, सो प्रेझेंटेशन स्टडी कर. सनी तिच्या कपाळावर ओठ टेकवून निघून जातो. पूजा तिचं आवरून निघते. बाहेरचं काम झाल्यावर किती बोर लाईफ झालीये, काहीच एन्जॉय करत नाही मी. जाऊ दे, आज पेस्ट्री घेऊन जाते खायला. दोन दिवस चिप्स कुरकुरे खाऊन कंटाळा आलाय. एकटीच बडबडत रोड क्रॉस करून जात असतेच की तिच्यासमोर जोरात एक बाईक येऊन ब्रेक मारते. दोन मिनिटं द दचकते. समोरचा मुलगा पण लगेच बाईक लावून पुढे येत. हे लागलं तर नाही ना? हेल्मेट काढत पूजा वर बघते तर तो पार्थ होता. पूजा घाबरून दोन मिनिटं शांत झाली होती. तेवढ्यात रोड पलीकडचा ड्रायव्हर पण पळतच आला होता. मॅडम काय झालं, तुम्ही ठीक आहात ना? पूजा मानेने होकार देते. तसं तो पुढे होऊन पार्थची कॉलर पकडतो. काय रे, बघून गाडी चालवता येत नाही का? तसं पूजा. दादा याची चूक नाही, सोडा त्याला. तसं ड्रायव्हर सोडून देतो. पूजा आर you okay? नसेल तर डॉक्टरकडे जायचं? पार्थ काळजीने. पूजा दोन मिनिटं दीर्घ श्वास घेत स्माईल करते. I am fine. ड्रायव्हरकडे बघून दादा तुम्ही जा, मी आलेच पाच मिनिटात. पूजा ड्रायव्हर निघून जातो. इकडे काय करत होती पार्थ? अरे पेस्ट्री खायला आले होते, माझं लक्ष नव्हतं, सॉरी, उगाच तुला त्रास झाला. पूजा नाही गं, मला टेन्शन आलं, तुला काही झालं तर नाही ना म्हणून. पार्थ. पूजा हसते. हे सगळं माझ्यासाठी कॉमन आहे, मी सारखीच इकडे तिकडे पडत असते. चल बाय. बोलून निघते अस निघत असते तर अरे मी पण येतो, मला पण पेस्ट्री घ्यायची आहे. पार्थ. बरं चल मी पुढे जाते, तू ये. पूजा पुढे निघून जाते. पार्थ बाईक पार्क करून कॅफेमध्ये येतो.
समोरच पूजा ऑर्डर देत असते. पार्थ तिच्या जवळ जाऊन मोठ्याने बोलणार की इशारा करतच हळू बोल, काय झालं हळू आवाजात. पार्थ ऑर्डर दे, मी तुला एक मजा दाखवते आणि हळू बोल. पूजा सेम ऑर्डर बोलून लगेच वेटरला कटवतो. आत्ता बोल. तुझ्या मागे पिलर आहे ना, त्याच्या मागे बघ. पूजा तसं पार्थ हळूच वाकून बघतो. स्वीटी एका मुलासोबत होती. त्या मुलाने स्वीटीचा हात हातात घेतला होता. दोघे एका कपलप्रमाणे बसले होते. पार्थ डोळे टाट करायचं हे काय हळूच पूजाला. मी ह्या मुलासोबत तिला हे आधी पण बघितले. मी यांना सांगितलं तर बोलले तू नको असल्या भानगडीत पडत जाऊस. पण ते मला तर आधीपासून कपल वाटतात. तेवढ्यात स्वीटी आणि तो मुलगा जायला लागतात. तसं पार्थ आणि पूजा चेहरा फिरवतात. आता काय करणार? तुमच्या फ्रेंड्सला सांगणार का? पूजा हम्म बोलून लगेच पार्थ फोन काढतो. कॉल लावतच असतो की तू बाहेर जाऊन लक्ष ठेव, बघा ते काय करतात, मी आलेच आपल्या पार्सल घेऊन. पूजा. पार्थ लगेच फोन लावत बाहेर जातो. पण रोहितचा फोन काही लागत नव्हता. बाहेर गेल्यावर पार्थ पार्किंग लॉटकडे जाऊन बघतो तर ते दोघे किस करत होते. पार्थ थक्क होऊन बघत होता. तेवढ्यात त्याच्या कानावर फोटो क्लिकचा आवाज येतो. बघतो तर पूजा होती. पार्थ तिच्याकडे बघतो तसं अरे अशा वेळी फोटो काढायचे असतात प्रूफ म्हणून. बाय the way तिचा बॉयफ्रेंड म्हणजे तुमचा फ्रेंड, त्याचं नाव काय आहे? व्हिडिओ व्हिडिओ चालू करत. पूजा तोपर्यंत इकडे रोहितचा फोन आला होता. पार्थ बाजूला जाऊन सगळं सांगतो. नंतर पूजाकडे येतो तर पूजा ते गेले, तू कुठे होतास? अगं रोहितला सांगितले तर तो मलाच बोलायला लागला, भांडला. मग मी बोललो तूच इकडे ये, तुला समोर दाखवतो. तो येतोय आता मी काय करू? ते दोघे तर निघून गेले. पार्थ टेन्शनमध्ये येत. मी आहे ना हे फोटो व्हिडिओ दाखवायला, you don't worry. Pooja collar उडवत thank you बोलत पूजाचा हात पकडतो. मला टेन्शन आलं होतं, नाहीतर त्या रोहितसमोर मी खोटा पडलो असतो आणि परत तो स्वीटीवर विश्वास ठेवला असता. पार्थ तेवढ्यात लांबून गौरी मोबाईलमध्ये त्यांचे फोटो काढत कुचक हसत होती. नंतर पूजा हात सोडवून घेते तर इकडे गौरी सनीला फोन लावते, पण तिचा नंबर ब्लॉक केल्यामुळे तो काही लागत नव्हता. दुसऱ्या नंबरवरून लगेच कॉल करते. सनी उचलतो पण गौरी आहे म्हटल्यावर लगेच फोन ठेवणार की अरे ऐक, एकतर तुझ्या बायकोचे कारनामे, तू तिच्यासोबत एवढं प्रामाणिक राहतोस आणि ती बघ तुझ्या फ्रेंडला फ्रेंडचा हात हातात घेऊन फिरते. एवढी सूट देतो वाटलं नव्हतं. मग असंच असतं तर माझ्याशी लग्न करायचं ना. गौरी हसत. जस्ट शटअप, मला माहिती तू आमच्यात भांडण लावायला हे सांगते. सनी चिडून. बरं मी खोटं बोलते, पण हे फोटो आणि विचार तिला रॉयल कॅफेजवळ आहेस की नाही. गौरी. सनी फोन कट करतो. डोळ्यात राग आला होता पण कंट्रोल करतच लगेच पूजाचे लोकेशन चेक करतो तर गौरीने सांगितलं तेच होतं आणि फोटोही आले होते ज्यात पार्थने पूजाचा हात पकडला होता. राग कंट्रोल करतच लगेच पूजाला फोन लावतो. तसं ती लगेच उचलते. तसं सनी शांत आवाजात बच्चा कुठे आहेस? मीटिंगला येणार आहेस ना? हो मी येत होते पण मला पेस्ट्री घ्यायची होती म्हणून इकडे आले. पुढे पार्थ कसा भेटला ते स्वीटीपासून सगळं सांगायला लागते. तेवढ्यात तिकडे तो मुलगा आलाय बघून पार्थ पूजाला फोन ठेव म्हणत होता पण ती सगळं सांगत बसली होती. पार्थ चिडून तो ऐकतोय तर का तुझं सगळं सांगत बसलीयस? पूजा हसत. नाही ऐकत मला माहितीये, आता फोन स्पीकरवर टाकून माझं ऐकत त्यांचं काम करत असेल हो ना? पूजा. सनी गालात हसतो. बरं लवकर ये, जास्त टाइमपास करू नका. फोन ठेवून देतो.
सनीला मनातच उगाच तिच्यावर डाऊट घेतला वाटायला लागतं. तसं पूजा कधीच त्याच्यापासून काही लपवत नव्हती, पण गौरी मुद्दाम खोटं बोलली हे कळून गेलं होतं. तर इकडे रोहित रागातच पार्थजवळ येतो. त्याची कॉलर पकडणार तेवढ्यात पटकन पुढे होऊन व्हिडिओ आणि फोटो दाखवते. तसं तो पण शॉक होतो. रागाचा परत चढला होता पारा. ही असं कसं करू शकते? मी हिच्यावर किती प्रेम केलं, हिच्यासाठी त्या मुलीला नकार दिला आणि ही माझ्यामागे असं करते. बघतोच हिला. हे कूल पार्थ. पार्थ कसं शांत बसू सांगू सांग आता मी काय म्हणून सांगू घरी? ते काही नाही, आताच तिला मी इकडे बोलवलंय, जे काय असेल तोंडावर बोलतो आणि ब्रेकअप करतो. रोहित: हो तू बरोबर बोलतोय, तू असंच कर, परत तिचा चेहरा बघू नकोस. पार्थ: तुमचा मेंदू खरंच गुडघ्यात आहे का? पूजा: का काय झालं? पार्थ: अरे हे असं तुम्ही बोलणार आणि ब्रेकअप करणार, तुम्हाला वाटतं का ती शांत बसेल? ती रडेल, माफी मागेल, परत असं करणार नाही बोलणार. व्यवस्थित कॉन्व्हिन्स कर. पूजा: मग आता? रोहित: तुम्हीच तर बोलला ना लग्नासाठी मुलीला बघायला गेला आणि तिला नकार दिला. आता स्वीटीला सांगा त्याच मुलीसोबत लग्न जमलं, आपण होऊ शकणार नाही. म्हणजे ती रिटर्न येण्याचे चान्सेस कमी होतील. पूजा तेवढ्यात मागून स्वीटी येते तसं रोहित पूजा पार्थकडे बघून, वहिनी पार्थ तुम तुम्हाला काहीतरी करा प्लीज. नाहीतर एक काम करा, तुमच्या कोणत्यातरी फ्रेंड्सला तुमच्यासाठी थोड्या वेळासाठी बोलवा प्लीज. रोहित तेवढ्यात स्वीटीजवळ आली होती पूजा. पार्थ लगेच बाजूला होऊन, आता काय पार्थ? तसं पूजा लगेच ऐश्वर्याला फोन करते, कुठे आहेस पटकन बोल. अगं इथे चौकात आहे, बोल की. ऐश्वर्या: बरं झालं, एक काम कर, इम्पॉर्टंट आणि अर्जंट, लवकर यायचं. पूजा: ओके करते, पण मला काय देणार आधी सांग. ऐश्वर्या: तू म्हणेल ते, पण ऐक ॲक्टिंग करायची एकाची होणारी बायको म्हणून. प्लीज नाही म्हणू नकोस, माझी इज्जत जाईल. पूजा: don't worry. पूजा दोन मिनिटात आले. ऐश्वर्या तोपर्यंत रोहितने स्वीटीला बोलण्यात गुंतलं होतं. तेवढ्यात ऐश्वर्याचा कॉल येतो तसं पूजा बाजूला जाते. पूजा: मुलगा कुठे आहे? ऐश्वर्या: माझ्यासमोर आहे ना तो ब्ल्यू शर्ट. पूजा: ओके, आता तू बघशील माझी ॲक्टिंग, तू मला ऑस्कर दिला पाहिजे असं करेन. ऐश्वर्या: ए मधुबाला, आपल्या होणाऱ्या बायकोची ॲक्टिंग पाहिजे, असं करू नको काही, नाहीतर मार खाशील. पूजा: ओके चल ठेव फोन. बोलत ऐश्वर्या आरशात स्वतःला व्यवस्थित बघून येते आणि मागूनच रोहितच्या हातात हात पकडते. हाय हबी, खूप वेळ तर वाट बघावी. बोलतच होती की रोहितचा चेहरा बघून डोळे मोठे करते आणि बाजूला होत, ए मी नाही याला ओळखत. ऐश्वर्या लगेच. तर पूजा मनातच ही येताना डोक्यावर पडली होती का? असं का बोलतेय? आज ब्रेकअप करायला आली का पॅचअप? रोहित हसतच. ऐश्वर्या हात पकडून जवळ ओढत, सॉरी जान, तुला त्रास दिला ना मी. यापुढे अजिबात देणार नाही, तू म्हणेल तसंच करेन. एकदम गोड बोलत होता. तसं ऐश्वर्या काही बोलणार त्याआधीच पूजा कसंबसं हसत, ओ ही आहे का तुमची होणारी बायको? हो वहिनी हीच आहे, दिसतोय ना आम्ही मेड फॉर इच अदर, आमच्या घरच्यांनी ठरवलंय लग्न. रोहित तर स्वीटी रडतच, म्हणजे तू खरं बोलत होतास? हो. रोहित मान हलवतो तसं स्वीटी रडतच निघून जाते. रोहित आणि पार्थ मागे जातात तर इकडे ऐश्वर्या, पूजा वेड लागलं का तुला? बरं याचीच होणारी बायको तुला बनवायची होती का गं? काय झालं? पूजा: अगं तो हाच आहे जो मागच्या आठवड्यात मला बघायला आलेला आणि मला बोलला माझं दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे. एकतर मला पण दुसरं कोणीतरी आवडत होतं, पण घरच्यांना पटत नाही हे माहिती आहे, हे मला दिसतंय म्हणून मी पण तयार झाले. तर हा मुलगा डायरेक्ट मला तोंडावर असं बोलून मला रिजेक्ट करून गेला आणि मी याला मदत करते माय फूट. थांब जरा याच्या गर्लफ्रेंडला जाऊन सांगते, माझा यांचा काही संबंध नाही, त्याचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. ऐश्वर्या रागात जात असते की पूजा थांबवत, ए असं करू नको. ती मुलगी चांगली नाही आणि फसवते याला. त्यामुळे असं करावं लागलं आणि सॉरी ही माझीच आयडिया होती. तरीच मी विचार करायला पाहिजे होता एवढी बकवास आयडिया तुझ्याच डोक्यात येतात. ऐश्वर्या, बरं जाऊदे सॉरी. चल तुला पेस्ट्री खाऊ घालते. पूजा लाडीगोडी लावत. दोघे गाडीजवळ येतात तर ऐश्वर्याच्या स्कूटीचे टायर पंक्चर होते. तर लांबून रोहित हसत होता. त्या दिवशी माझ्या गाडीची हवा काढली होती ना, आज तुझ्या गाडीची. तसं पूजा जवळ जात नक्की काय झालं रोहितकडे बघून रोहित, वहिनी तुम्हाला माहितीये का मी त्या दिवशी हिला रिजेक्ट केलं म्हणून हिने माझ्या गाडीची हवा काढली. मला कॅबने जावं लागलं. आता तू जा कॅबने. ऐश्वर्याकडे बघून, मी कॅबने जाणार नाही. जवळ जात पटकन त्याच्या गाडीची चावी काढून घेते. आता माझ्या स्कूटीचं पंक्चर काढायचं आणि घेऊन जायचं. ऐश्वर्या दुसऱ्या साईडने पूजाला गाडीत जाऊन बसवते आणि स्वतः ड्रायव्हर सीटवर बसते. ए तुला. रोहित चिडून बोलत असतो की स्वतःच्या गाडीची चावी त्याच्या हातात देते. त्याच्या गाडीची काच लावत उद्यापर्यंत माझी स्कूटी मला पाहिजे. नाहीतर तुझी गाडी विकून मी स्कूटी घेईन लक्षात ठेव. रोहित आणि पार्थ बघतच राहतात. तर पूजा ऐश्वर्या निघून जातात. ब्रो तू कुणाशी पण कसा पंगा घेतोस. चल जाऊदे माझ्या बाईकवर जाऊ. पार्थ, रोहित हम्म. चला हिला नंतर बघून घेतो. सनी निघून बाहेर जातो. पूजा थोडावेळ विचार करत झोपून जाते. कारण आता सोनालीला कॉल करण्यात अर्थ नाही. तिला माहीत होतं. तर सनी त्याचे कामं करत होता. विहान रूममध्ये जाऊन बसला होता. संध्याकाळी सगळे हळूहळू खाली येत होते. जसं की काहीच झालं नाही. आई आजी वागत होते. पूजा पण येऊन जॉईन होते. आई आजीला, आई तुम्हाला हे कधीपासून माहिती होतं? मला पहिल्यापासून माहिती होतं. आजी बेफिकिरीने चहा पीत. पूजा आणि आई डोळे मोठे करून बघत होते. बघतेस काय माझे नातू माझ्यापासून काही लपवत नाही. तुझ्याबद्दल पण सनीने पहिल्यांदा मला सांगितलं होतं. आजी, पण आई एका शब्दाने आम्हाला तर सांगायचं. आई, तो मला सिक्रेट म्हणून सांगतो आणि मी तुम्हाला सांगत बसू का? बस झालं यावर मला काही विचारू नका. आजी ठसक्यात. आई नाही मान हलवत आता निघून जातात. पूजाला शांत बघून आता तुला काय झालं? तुला कोणी काही बोललंय का? आजी, नाही पण मला कोणीच सांगितलं नाही. पूजा बारीक चेहरा करत, आता कळालं ना? सांग तुझा निर्णय काय आहे? आजी, माझ्यामुळे त्यांना प्रॉब्लेम नको म्हणजे माझ्यामुळे तिने तिच्या आयुष्याचा निर्णय नको बदलायला असं वाटतं. पूजा, म्हणजे तू तिला मदत करणार? आजी, हो. पूजा, छान मी पण हेच बोलणार होते. आजी, पण आत्या? पूजा, तू तिकडे लक्ष देऊ नको आम्ही आहोत नाहीतर सनी बघून घेईल. आज. बरं. पूजा मनातील ओझं कमी झालं होतं. सगळ्यांना ते दोघे एकत्र यावे असे वाटते म्हणून. सनी बाहेरून येत, काय चाललंय गप्पा? काही नाही तुझी बायको टेन्शन घेतेय तिला समजावत होतो. तुम्हाला कॉफी आणू? पूजा, हो मला भूक लागलीय. सनी, ओके आलेच. पूजा आत जाते. काय रे एवढं काय महत्त्वाचं बोलायचंय म्हणून तिला आत पाठवलं? आजी, काही नाही आत्याला शांत कर एवढंच म्हणायचं आहे. बाकी सगळं तुम्ही न सांगता करतात ना? सनी, म्हणजे? आजी, काही नाही या सगळ्यात घराचं वातावरण बिघडलंय. सनी मोबाईलमध्ये डोकं घालत, घर आहे भांड्याला भांडं लागणार तू नको लक्ष घालूस आणि सुधाला तयार करायची जबाबदारी तुझी. आजी, हे बरंय प्रेम करणार आणि घरच्यांना मी तयार करत बसू? सनी, तुझं ऐकते म्हणून सांगतोय. आजी, अगं आजी त्याने प्रयत्न केले पाहिजे. ते दोघे मॅच्युअर आहेत करतील व्यवस्थित नाहीतर आपण आहेच की. सनी, हम्म ते पण आहेच. आजी. तेवढ्यात पूजा ट्रेमध्ये सनीला कॉफी आणि बिस्किट मफिन्स घेऊन आली होती.
सनी फक्त कॉफी घेतो. अहो तुम्हाला भूक लागली होती ना? पूजा हो पण आता नाही, ठीक आहे. सनी कॉफी मग दाखवत थोडं तरी खा ना, बाहेर कुठे फिरून येता काय माहिती, थोडा वेळ झोपायचं ना, आज संडे आहे. पूजा. सनी पटकन एक बिस्किट उचलतो. बास का, एवढं खाण्यासाठी किती बडबड. पूजा बारीक डोळे करून रागाने बघत होती. आजी हसत होत्या. इकडे विहान सोनालीला कॉल ट्राय करत होता पण ती काही रिसीव्ह करत नव्हती. गाडी घेऊन निघणारच की मेसेज येतो. विहान आपण भेटू पण आता नको, तू घरी असणं इम्पॉर्टंट आहे, आपण नक्कीच भेटू. Bye, take care. Sonali एवढं सगळं अचानक घडलं की तिच्याशी व्यवस्थित बोलला सुद्धा नव्हता. तिने प्रेमाची कबुली दिल्यावर सेलिब्रेशन करायचं ठरवलं होतं पण इथे सगळं उलटं घडत होतं. दोन दिवस घरात कोणीच जास्त बोलत नव्हतं. त्यात आत्या तर जास्त चिडल्या होत्या. ब्रेकफास्टला पूजा सनीला हळूच, अहो एकदा आत्यांना बोलून या ना, आजी सारखी आठवण काढतात. तसं सनी बघतो तर आज सगळे खूपच शांत होते. दोघेही ब्रेकफास्ट करून ऑफिसला जायला निघतात. सनी आज स्वतः ड्राईव्ह करणार होता. हं, आता सांग घरी काय झालं? काल आत्या आजींना बडबड करून गेल्या. पूजा म्हणजे? सनी म्हणजे? त्यांचं म्हणणं आहे सोनाली सून म्हणून नको. पूजा. सनी नाही मान हलवतो. जाऊदे चल हॉस्पिटलला जाऊ, सगळ्यात तुझं पण राहून जाईल. आता राहू दे ना मेडिसिन बोलतच सनीकडे बघते तर सनी एकटक तिच्याकडे बघत होता. काय झालं हळूच? पूजा मी शांततेत बोललेलं आवडत नाही वाटतं, दरवेळेस रागवलं तरच ऐकायचं ठरवलंय वाटतं. सनी जरा चिडून. तसं पूजा लाडीगोडी लावत सॉरी कान पकडून म्यूटपणे पाऊट करत त्याच्या हातात घेऊन हातात घेऊन ओठ टेकवत डोळे मिचकवते. चिनू काय हवंय? सनी हात सोडवत. ड्रायव्हिंगवर लक्ष देत मला पण गाडी शिकवा ना, नाहीतर मी ड्रायव्हिंग क्लास करू? पूजा तू क्लास कर आणि तुझ्या ट्रेनरचं डोकं खा. सनी रागाने बघत. मी आधी तुमची बुलेट शिकणार नंतर ही कार. मी बुलेट शिकायचं आहे. तर मग मी तुम्हाला पैसे देते. हसून मागेच मला पैसे देणार होते. माझ्या नवऱ्याने पैसे ट्रेनरला देणार आणि ट्रेनर तुमच्यासारखा हँडसम डॅशिंग असेल तर मजा येईल ना शिकायला. पूजा तू फ्लर्ट करतेस? सनी गालात हसत तर पूजा शांत आहे बघून अहो गाडी बाजूला घ्या. का गं काय झालं? घ्या ना प्लीज. तसं सनी बाजूला गाडी घेतो. काय झालं? डोळे मिचकावत पटकन सीटबेल्ट काढून काही कळायच्या आत त्यांच्या मांडीवर जाऊन बसते. सनी बोलत होता तर त्याच्या तोंडावर हात ठेवत I love you बोलून गालावर किस करून मिठी मारते. सनी दोन मिनिटं शॉक होतो. हिचं असं वागणं. काय हवंय पटकन बोल. सनी इकडे तिकडे बघत गाडीची काच बंद करतो. आपण फिरायला जाऊ ना? पूजा हो जाऊ, पटकन उठ कोणीतरी बघेल. सनी कोण बघणार नाही हो. पूजा अजूनही लाडात येऊन. सनी कपाळावर हात मारतो. आता मुद्दाम करते कळून गेलं होतं. इकडे कोणीच नाही शर्टचे बटन काढत पूजा घाबरून तुम्ही काय करताय? तेच तू विचार करते असं इकडे कोणी येणार नाही मग? सनी अजूनही गालात हसत होता. पूजा घाबरून सॉरी सॉरी मी असंच मज्जा केली पण तुम्ही जास्त सिरियस घेतलं. पटकन सीटवर जाऊन बसते. सनी मोठ्याने हसायला लागतो. किती गं घाबरते? मग तुम्ही असे बोलल्या तर खरंच भीती वाटते. पूजा वेडी डोक्यावरून हात फिरवत. तेवढ्यात सनीचा फोन वाजतो. पाच मिनिटं बोलून ठेवतो. काय झालं? पूजा अगं जरा अर्जंट काम आहे, मला जावं लागेल. तू आईसोबत हॉस्पिटलला जा, मी आईला कॉल करून बोलवून घेतो. सनी कॉल करत राहू दे ना, मी एकटी जाईन, उगाच आईंना त्रास नको. आज आश्रममध्ये आई गेल्यात. पूजा मग राहू दे, आपण संध्याकाळी जाऊ. पण तू एकटी नको जाऊ. सनी नको ना, तिथे ना त्या हॉस्पिटलमध्ये माझी फ्रेंड्स पण आहेत, जाऊन येते. तुम्ही काळजी करू नका, कॅब बुक करून जाते. पूजा नको मी सोडतो. हो.
रात्री पण सगळं सांगायचं तिकडे काय होईल ते सगळं. सनी हो सांगते, चला लवकर सोडा, नंतर मला ऑफिसला पण यायचं आहे. सनी पूजाला हॉस्पिटलला सोडून निघून जातो. पूजा थोडा वेळ थांबून बोलून काही टेस्ट करायला लावल्या होत्या. सगळं होईपर्यंत दुपार झाली होती. सनीला सांगून तशीच घरी निघून जाते. संध्याकाळी सनी जरा लवकरच घरी आला होता. पूजाला घेऊन पार्टीला जायचं होतं. बच्चा लवकर रेडी होत. सनी त्याचा आवरत दोन मिनिटं, एकतर मला ऐनवेळी सांगता मी कसं रेडी होणार? पूजा चेंजिंग रूममधून बाहेर येत. छान पिंक कलरची साडी घातली होती. सनी फोनवरून बाहेर तिच्याकडे बघत तू ना आज पिंकी दिसते. सनी मागून खांद्यावर ओठ टेकवत हो का? मग चेंज करू की राहू दे? पूजा नाही गं छान दिसते, पण लिपस्टिक लावण्याआधी एक लिप लिपलॉक दे. तिच्या खांद्यावर ओठ टेकवत सनी तुमचं ना काहीही. मला आवरू द्या पटकन, उशीर झाला बोलू नका. नाही होणार, एक किस दे बोलून सनी तिला समोर वळवून चेहरा हातात घेऊन डीप किस करायला लागतो. तेव्हा तिचा श्वास फुलतो आणि मग शांत झाल्यावर आता आवरायला जाऊ. मिठीतून बाहेर येत तुला सोडायला मूडच नाही पण it's okay जा, रात्र आहे. पूजा बाजूला होऊन आवरायला लागते. आज नेहमीपेक्षा खूपच शांत वाटत होतं. सनी काय बोलणार तेवढ्यात त्याला फोन येतो. रिसीव्ह करत बाहेर जात सांगतो आवरून झालं की बाहेर ये, मी वेट करतोय. पूजा डोळ्यात हलकं पाणी होत येत होतं. पटकन आवरायला आवरून खाली आवरून येते. आजी सनी बोलत बसले होते. आज पूजा खूप शांत वाटते. हो ना, राधा सांगत होती दुपारी आली तशी वर जाऊन झोपली, जेवली पण नाही. आई तेवढ्यात. पूजा छान क्यूट स्माईल करत सर्वांसमोर येऊन उभं राहते. कशी दिसते? खूप छान, नजर नको लागायला. आई आजी पण सनी एकटक बघत होता. ठीकठाक वाटते. आई बघा ना कसे मुद्दाम करतात. पूजा तक्रार करत. का रे उगाच तिला त्रास देतोय? आई फटका मारत. तुझ्यामुळे मला आई रागावते. सनी बारीक डोळे करून पूजा हसायला लागते. बरं चल उशीर होतोय. सनी तिचा हात हातात घेत सगळ्यांना बाय करून निघतात. तर प्रेक्षकांनो, असा होता आजचा भाग. तुम्हाला कसा वाटला? आज खूप घाई झालेली आहे पण त्याबद्दल मी सॉरी बोलते. तुम्ही प्लीज ॲडजस्ट करून घ्या आजच्या भागाला आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून कथेचे काहीच भाग राहिलेले आहे तेव्हा बिलकुल मिस करू नका. पुढचे भाग आता पूजा आणि सनीच्या गुड न्यूजबद्दल आहे, तेव्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.